कसं बघितली मी लाईट आल्यावर सांगा म्हणणार तर.
ये आ गया है हमारा रेडमी पॅड.
कसं म्हणायचं, रेडमी पॅड आलेला आहे.
व्हिडिओ करा मला.
त्याची अनबॉक्सिंग चालू आहे आता रेडमी पॅडची. इथे ठेवा खाली, म्हणजे दिसेल सगळ्यांना.
माझं तोंड दिसायला का?
हां, दिसतंय.
काही वैताग दिलं मला. की घ्या की त्याला.
बाबा, तिथं बस.
हां, कॅन्सल झालं आहे मलाच की.
उगाच तुला सरप्राईज द्यावं म्हणलं.
ह्यांनी सरप्राईज लगेच काढल्यात. खाली ठेवा का हे करा. आपलं टॅब ओपन झालेलं आहे आता.
घ्या घ्या.
घ्या बघा केवढा आहे बघा, एवढं एवढं बारीक.
चार्जर आहे, चार्जर आहे का बघ.
त्यात बघा, त्यामध्ये चार्जर ते काढा.
हळू दाबा बटन, हळू दाबा. वरी आहे, वरी वरी बटन. स्विच ऑन कर जरा.
हळू दाबा बटन.
वरी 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 आहे बटन, वरी. त्याला दाबून धर. हम्म, सोड. असं काढ की, असं उभं काढ की, उभं व्हॉट्सअपला ठेवायला चांगलं येते फोटो.
टॅबमध्ये लगेच फोटो काढल्यात.
बॅग घे त्याला. त्या हे ना काढले, त्या फु त्या स्वप्नालीनं काढले. हो, मला फोटो काढले, फोटो काढ द्या म्हणून.
दाखवा. आई.
ते कशाला उकडलं तिथं?